श्री स्वामी समर्थ हे नाव उच्चारताच मनाला एक वेगळीच शांती मिळते ना? स्वामी म्हणजे फक्त मूर्ती नाही, ते आपल्या प्रत्येक भक्ताच्या हाकेला आईसारखे धावून येतात. आज मी तुम्हाला सांगणार आहे स्वामी समर्थांच्या अशाच एका हृदयस्पर्शी आणि चमत्कारिक अनुभूतीची कथा. ही कथा आहे महाराष्ट्रातील एका लहानशा गावातील गणेश नावाच्या तरुणाची. संकटाची सुरुवात त्याची कशी होते तर बघा आता. गणेश हा गरीब घरातला होता, पण प्रामाणिक होता. वडील लहानपणीच गेले होते. आई आजारी होती. कर्ज वाढत चालले होते. नोकरी असूनही पगार वेळेवर मिळत नव्हता. एक दिवस तर अशी वेळ आली की घरात अन्नही शिल्लक नव्हते. त्या रात्री गणेश खूप रडला. मनात म्हणाला, देवा, आता काहीच उरले नाही. जर तूच मदत केली नाहीस तर माझं सगळंच संपलं. आई झोपलेली होती. गणेश घराबाहेर आला. आकाशाकडे त्याने पाहिलं. त्याला नकळत त्याच्या तोंडातून शब्द निघले, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जर तू असशील तर मला वाट दाखव. स्वामींची पहिली अनुभूती त्याला तेव्हा कळाली. त्या क्षणी अचानक वाऱ्याची झळक आली. समोर रस्त्यावरून एक वृद्ध संन्यासी हळूहळू चालत येताना दिसले. केशरी वस्त्र, कपाळावर भस्म, डोळ्यात त्याच्या विलक्षण तेज होते. ते गणेशाजवळ थांबले आणि म्हणाले, का रे, का तू एवढा निराश आहेस? गणेश हादरला. मनात त्याच्या विचार आला, हे कोण? मला यांनी कसं ओळखलं? गणेशने सगळं सांगितलं. संन्यासी हसले आणि म्हणाले, चिंता करू नकोस. जे होईल ते तुझ्या भल्यासाठीच होईल. जे होईल ते तुझ्या भल्यासाठीच होईल. आणि ते पुढे असेही म्हणाले, उद्या सकाळी गावाच्या बाहेर असलेल्या जुन्या विहिरीजवळ जा. तिथे तुला जे सापडेल ते उचल, पण मागे वळून पाहू नकोस. हे सांगून ते संन्यासी अचानक अदृश्य झाले. विश्वासाची परीक्षा. रात्रभर गणेशला झोप लागली नाही. मनात शंका होती, हे स्वप्न होतं का? पण सकाळी आईने अचानक सांगितलं, बाळा, आज माझं मन फार हलकं वाटतंय. गणेशला स्वामींच्या शब्दाची आठवण झाली. तो विहिरीजवळ गेला. तिथे जमिनीवर एक जुनी पिशवी पडलेली होती. मनात भीतीही होती, पण स्वामींच्या शब्दावर विश्वास ठेवून त्याने ती उचलली.
उचलली. घरात येऊन पिशवी उघडली आणि डोळ्यावर त्याच्या विश्वासच बसेना. चमत्कार होत. त्या पिशवीत जुनी सोन्याची नाणी होती, काही तांब्याची पाटी होती. त्या पाटीवर कोरलेले शब्द होते, श्री स्वामी समर्थ. गणेश रडू लागला. आईच्या पायावर त्याने डोकं ठेवलं आणि म्हणाला, आई, स्वामींनी आपल्याला वाचवलं. त्या सोन्यामुळे कर्ज फिटलं, आईवर उपचार झाले आणि गणेशला स्वतःचा छोटा व्यवसाय सुरू करता आला. काही महिन्यांनी गणेशला अहंकार आला. तो खूप अहंकारी होऊ लागला. स्वामींचं स्मरण कमी झालं. एक दिवस दुकानात मोठा तोटा झाला. रात्री स्वप्नात तोच संन्यासी गणेशला परत पुन्हा दिसला आणि ते संन्यासी म्हणाले, मी दिलं म्हणून उभा आहेस, विसरू नकोस, देणारा मी आहे. गणेश जागा झाला. ताबडतोब स्वामींच्या फोटोसमोर बसून रडत रडत त्याने माफी मागितली. दुसऱ्या दिवशी तो दुकानात आलेला तोट्याचा माल चमत्कारिकरित्या विकला गेला. गणेशच्या मनात दृढ विश्वास बसला, स्वामी फक्त संकटातून वाचवत नाहीत, तर भक्ताला नम्रताही शिकवतात. या कथेतून आपल्याला एकच संदेश भेटतो, तो म्हणजे काय? स्वामी समर्थांवर संपूर्ण विश्वास ठेवा. संकट कितीही मोठं असलं तरी स्वामी कधीही आपल्या भक्ताला एकटं सोडत नसतात. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. फक्त गरज आहे स्वामींवर विश्वास ठेवण्याची. श्री स्वामी समर्थांचा जय जयकार असो. स्वामींची कृपा सदैव आपल्या सर्वांवर राहो.